RERA येण्यापूर्वी काय परिस्थिती होती की लोक फ्लॅट घ्यायला जायचे, कोणातरी ओळखीने वगैरे जायचे, कारण माहिती तुम्हाला कुठनं मिळणार, कुठेच माहिती नसायची, कुठच्याही वेबसाईटवर नाही, कशावरही नाही.
हं. बरोबर. हं.
एखाद्या एखाद्या बिल्डरची WEBSITE असेल, त्याच्यावर बिल्डरने दिलेली माहिती असेल, पण त्याचे प्लान बघायला मिळणं, त्याच्या काही लिगल डॉक्युमेंट, त्याचं लिगल टायटल बरोबर आहे का, त्याचे तुमचा एरिया वगैरे बरोबर आहे का, किती फ्लॅट्स तो करणार आहे, या त्या सगळ्या टेक्निकल गोष्टी, लिगल गोष्टी आणि फायनान्शियल गोष्टी, त्याने किती लोन घेतलं आहे, तो कधी प्रोजेक्ट पूर्ण करणार, तुम्हाला तो कधी देणार, हे कसल्याही गोष्टीची माहिती तुम्हाला थेट मिळत नव्हती कुठच्याही ठिकाणी, बरोबर आहे.
हं. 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 नव्हते. हं. हं.
आता मग काय झालं, मग आता जेव्हा मी एखादा निर्णय घेतो तेव्हा मला या सगळ्या गोष्टींची माहिती पाहिजे, तरच मी योग्य तो निर्णय घेऊ शकेन.
हं. हं.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला मिळाली पाहिजे, म्हणून महारेरा तयार झालं. महारेरा काय करतं, महारेरा एक पोर्टल तयार करतं, त्याच्यावर प्रत्येक प्रमोटरला एक वेब पेज दिलं जातं. त्या वेब पेजवर त्याने स्वतःचा युजर ID password टाकून ती माहिती सगळी अपलोड करायची आहे.
हं. हं.
कुठची माहिती सगळी लिगल, फायनान्शियल आणि टेक्निकल जी काही माहिती आहे त्याने अपलोड करायची आहे.
हं.
आता ही माहिती अपलोड केल्यानंतर ती माहिती आपण बघितली पाहिजे. तुम्ही एखाद्या वेळी ज्या तिथे जाऊन पैसे गुंतवणार, आयुष्यभराची कमाई, लाखो करोडो रुपये तुम्ही लोन घेणार, अमुक करणार, तमुक करणार, सगळं करणार आणि तिथे पैसे गुंतवणार.
हं.
मग त्याच्यासाठी जरी माहिती तुम्हाला सरकारने सगळं करून दिलेलं आहे तर ते बघणं आपलं काम आहे.
हं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.